दहशतवादाविरोधात लढताना मोदींच्या मुत्सद्दीपणाचा करिश्मा. परदेश दौऱ्यावरून आल्यानंतर सुप्रिया सुळेंकडून मोदींचं कौतुक. पंतप्रधान मोदींनी केली सुप्रिया सुळेंकडे शरद पवारांच्या तब्येतीची विचारपूस. परदेश दौऱ्यानंतर खासदारांची घेतली भेट. पवारांबाबत आदर असता तर त्यांचा पक्ष फोडला नसता. मोदी आणि शहांचा दिखावा आणि ढोंग असतं, संजय राऊतांची टीका. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेची जय्यत तयारी सुरू. मातोश्रीवर रणनीती ठरली. पालिका निवडणुकांसाठी आम्ही सर्व तयारी केली आहे. कुठे वेगळं लढायचं, कुठे युतीत लढायचं याचा अंतिम निर्णय ठाकरे घेतील, खासदार संजय राऊतांची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजले. मुंबई पालिका वगळता इतर सर्व महापालिकांची प्रभाग रचना बदलण्याचे आदेश. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे आणि राजेश टोपेंच्या नावांची चर्चा. शशिकांत शिंदेंची प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागण्याची शक्यता. जयंत पाटील हा राजकारणातून संपलेला विषय, ते अनुकंपा तत्वावर राजकारणात भरती झाले होते, गोपीचंद पडळकरांनी केली टीका. सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेण्यास भाजपा आमदार सीमा हिरे यांचा विरोध. सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेऊ नका, हिरे यांची फडणवीसांकडे मागणी. मंत्री संजय शिरसाट यांनी चंद्रशेखर बावनकुळेंची घेतली भेट. कामठीमधील ड्रॅगन पॅलेस टेम्पल बाबत भेट घेतल्याची बावनकुळेंची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.